एका समाजासाठी बलिदान केलेल्या माणसाला न्याय मागण्यासाठी तमाम महाराष्ट्रीय लोकांना मोर्चा काढावा लागत आहे. विचार करण्याची गरज आहे. समस्त बांधव ही जे काही चळवळ लागली तसा परभणीपासून अखंड महाराष्ट्रभर भेटणार आहे. फाशीची शिक्षा यांना होत आहे. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रत्येक शहरात शहरात येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावागावात एक एक सर्व समाजांचे मोर्चे न्याय मिळवण्यासाठी.
चला रस्ता सोडा बरं.
चला तिकडे बघायला.
आपल्याला पुन्हा काही ना काही.
कृपया.
भगवानराव वाघमारे, बाळासाहेब जामकर, सोनाली देशमुख आणि व्यंकटराव शिंदे भाऊ या सर्वांना विनंती आहे, आपण स्टेजवर येऊन विराजमान व्हायचं आहे. फक्त निमंत्रित व्यक्तींनी स्टेजवर येण्याचा प्रयत्न करावा. स्टेजच्या समोर कुणीही गर्दी करू नका. आपणास पुनश्च एकदा कळकळीची विनंती आहे, सर्वांनी स्टेजच्या समोरचा जो पोर्शन आहे तो रिकामा करा.
सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमाच्या आचारसंहितेला गालबोट लागेल असं.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी अतिशय शांत पद्धतीने सर्वांनी इथं बसायचं आहे, गर्दा करायचं नाहीये. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि मनोजदादा जरांगे पाटील इथं आलेले आहेत, त्यांना रस्ता द्यायचा आहे आपल्याला वरी स्टेजवर येण्यासाठी. सर्वांनी चांगल्या पद्धतीने, महिला बसलेल्या आहेत समोर, गर्दा करू नका. आपलेच बांधव आहेत सगळ्या बांधवांनो, गर्दा करू नका. महिला बसलेल्या आहेत समोर, गर्दा करू नका. आपल्या संस्काराला जरा गालबोट लागतील असं काही वागू नका. सर्वांना विनंती आहे, त्यांचे कुटुंबीयावर येते.
स्टेजच्या उजव्या बाजूला थांबलेल्या मंडळींना विनंती आहे, समोर आपल्या माता भगिनी बसलेल्या आहेत, आपण कृपया गर्दी करू नये. म्हणून दादाच्या बाजूला थांबलेल्या लोकांनी पाठीमागे थांबायचं, दादाला समोर रस्ता करून द्यायचा आहे. सर्वांना विनंती आहे, त्या ठिकाणी महिला माता भगिनी बसलेल्या आहेत, आपण कृपया तिथे गडबड घाई करू नये. सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येते.
माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील, संदीप भैया क्षीरसागर, बजरंग बाप्पा सोनवणे, ज्योतिताई मेटे, आमदार सुरेश अण्णा धस, धनंजय देशमुख, वैभवीताई देशमुख, मनोजदादा जरांगे पाटील, माननीय परभणी जिल्ह्याचे खासदार संजयजी जाधव साहेब, राजू पाटील साहेब, राजेश विटेकर या सर्वांना विनंती आहे.
डिवायडर उभे असलेले स्वयंसेवक कृपया खाली उतरा.
मुंडे साहेब, लोणीकर साहेब, राजेश भैया नवघरे, तानाजी मुटकुळे साहेब, सुरेशदादा देशमुख, सुरेशराव वरपुडकर साहेब, विजय भांबळे साहेब, तुकाराम रेंगे साहेब, विजयराव गव्हाणे साहेब, बाबाजानी दुरानी साहेब, गणेशराव दुधगावकर साहेब, इथं गर्दा करू नये. या साईडला गर्दा करू नये. सर्वांना विनंती आहे, रस्ता द्यावा. आपल्या गर्द्यामुळेच तिथं गर्दा होत आहे. इथं कृपया सर्वांना विनंती आहे, समोर गर्दा करू नये. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, गर्दा करू नका.
डिवायडरवरचे खाली उतरा पुरुष मंडळी, डिवायडरवरचे खाली उतरा कृपया.
डिवायडर
वर हॉर्नचं वायर आहे. डिवायडर असलेले बाजूला माता भगिनी बसलेले आहेत.
डावी बाजू खाली करा जराशी, डावी बाजू सर्वांनी खाली करायची आपली.
डिवायडर उभे असलेले पुरुष बांधव, बाजूला माता भगिनी बसलेले आहेत, कृपया खाली उतरा.
उजव्या बाजूला गणेशराव, त्या साईडला लोकांना पाठीमागे करा, महाभगिनी बसलेले आहेत आणि मान्यवरांना फक्त आपल्याला रस्ता करून द्यायचा आहे.
मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं मंचावरती आगमन होत आहे. सर्व बांधवांना एकदा कळकळीची विनंती करण्यात आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्या, विनाकारण गोंधळ घालू नका. आपण संबंध भारताला मोर्चे कसे असतात याचं उदाहरण दिलेलं आहे. आपली संस्कृती शांततेत मोर्चे काढणारी आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे, भावांनो, कृपया आपल्या संस्कृतीला कुठेही गालबोट लागणार नाही असं वागू नका. कृपया रस्ता मोकळा करून द्या. येणारे मान्यवर मंचावरती येण्यासाठी रस्ता लागणार आहे, तो रस्ता मोकळा करून द्या, विनाकारण गर्दा करू नका.
डिवायडरवरचे बंधू कृपया खाली उतरा. वायर आहे तिथं हॉर्नचा, आपल्याला आवाज, आपल्याला जे ऐकायचं आहे ते ऐकायला मिळणार नाही. खाली उतरा, बाजूला माता भगिनी बसलेले आहेत.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं नुकतंच मंचावरती आगमन झालेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती.